अनोखा ये प्यार तेरा.
प्यार तेरा,
हा हालेलुया, हा हालेलुया, हा हालेलुया, हा हालेलुया.
हालेलुया, हा हा आपण डोळे बंद करूया. प्रभूला म्हणू धन्यवाद प्रभू, या घरात तू आज आम्हाला एकत्र केलेलं आहे आणि या घरामध्ये प्रभू आम्ही ज्या काही प्रार्थना करू, जी काही तुझी भक्ती केलेली आहे, जे काही आता वचन घेणार आहे, हे प्रभू आम्ही पूर्ण विश्वास ठेवत आहे की तू आम्हाला पाहतोस, तुझी उपस्थिती आमच्यामध्ये आहे आणि आमची भक्ती तू आशीर्वादित करत आहे.
हो दे बापा. Yes Lord. Yes. Amen.
या ठिकाणी केलेला प्रत्येक प्रार्थना प्रभू तू ऐकणार आहे.
Yes. हो दे बापा.
आजचं वचन आशीर्वादित कर.
Yes.
पवित्र आत्मा तू आमच्याशी बोल.
हो दे बापा.
पवित्र आत्मा तू आज प्रत्येकाला वचनाद्वारे स्पर्श कर, आशीर्वादित कर.
येस. हो दे बापा.
प्रभू येशूच्या नावात प्रार्थना करते, म्हणून माझ्या देवा तू ऐक.
म्हणून माझ्या देवा तू ऐक.
आमेन.
आमेन.
Praise the Lord.
Hallelujah.
बोले येशू मसीह की. तर बायबलमध्ये आपण पाहणार आहोत की जो मनुष्य देवाच्या ज्ञानाकडे लक्ष लावतो तो सुखी आहे. Praise Lord.
Hallelujah.
Hallelujah. आणि म्हणून नीतिसूत्रामध्ये आपण जाणार आहोत. नीतिसूत्रे तिसरा अध्याय आणि तेरावं वचन. नीतिसूत्र तिसरा अध्याय आणि तेरावं वचन. Praise Lord.
Hallelujah.
Hallelujah. तर आपल्याला प्रयत्न करायचा आहे देवाचं वचन ऐकायला, प्रयत्न करायचा आहे देवाच्या वचनाकडे लक्ष लावायला.
आमेन.
हालेलुया. काढूया वचन, नीतिसूत्र तिसरा अध्याय आणि तेरावं वचन.
तेरावं वचन.
सर्वांनी लक्ष द्या. ज्या मनुष्याला ज्ञान सापडले, जो मनुष्य विवेक पाव पावला तो सुखी आहे. Praise Lord.
Amen. Hallelujah.
Bible सांगतं की ज्या मनुष्याला ज्ञान सापडले, जो विवेक पावला तो सुखी आहे.
Amen.
आज किती लोकांना वाटतं की मी सुखी असावं? वाटतं की नाही?
Yes yes yes.
वाटतं की नाही? आम्हाला काय वाटतं की आम्हाला भरपूर पैसा असेल तर आम्ही सुखी असू, चांगलं घर असेल तर आम्ही सुखी असू, सगळं आयुष्य आराम असेल, चांगली तब्येत असेल तर आम्ही सुखी असू. पण जर तुम्ही अनिल अंबानीच्या घरी गेलात, त्याला विचारलं तुम्ही सु तू सुखी आहे का, तर नाही आहे तो सुखी. त्याचा एकुलता एक मुलगा, त्याला असा आजार आहे का जगातला कोणताच डॉक्टर त्याला बरा करू शकत नाही.
Hallelujah.
त्याचं तब्येत त्याची अशी वाढलेली आहे, हत्तीसारखा आजार झालेला आहे त्याला, हत्तीसारखा वाढलाय. जगातला कोणताही डॉक्टर त्याला तो बरं करू शकत म्हणजे देवाने आम्हाला ह्या गोष्टी दाखवल्यात की पैसा तुम्हाला सुख देऊ शकत
नाही. नाही.
Praise Lord.
Hallelujah.
आज आम्हाला वाटतं की आमच्याकडे पैसा आला तर आम्ही सुखी होऊ, पण पैसा आम्हाला सुख देऊ शकत नाही.
नाही. येस.
म्हणून बायबल सांगतं की ज्या मनुष्याला ज्ञान सापडले, जो मनुष्य विवेक पावला तो सुखी आहे. मग आम्हाला कशाच्या मागे लागला पाहिजे?
आमेन.
ज्ञानाच्या.
ज्ञानाच्या.
ज्ञानाच्या. आम्हाला जेव्हा ज्ञान सापडेल आम्ही सुखी होऊ.
आमेन.
पण आज आम्हाला वाटतं आम्ही पैशाच्या मागे लागल्यावर आम्ही सुखी होऊ, आमच्या सगळं मनासारख्या गोष्टी घडल्या तर आम्ही सुखी होऊ. आणि प्रयत्न करतोय पैसा कुठून मिळेल, प्रयत्न करतोय आम्ही काय केल्यानंतर आम्ही सुख मिळेल, हो की नाही? पण आम्हाला ज्ञान मिळाल्यानंतर आम्ही सुखी होऊ. त्या देवाच्या ज्ञानाकडे आम्ही आमचे कान लावत नाही, देवाच्या ज्ञानाकडे आम्ही आमचे हृदय लावत नाही. आज देवाच्या ज्ञानापासून आपण दूर आहोत. काय आहोत?
दूर आहोत.
बायबल सांगतं शलमोन नावाचा एक राजा होता, आपण काढणार नाही. शलमोन नावाचा एक राजा होता आणि वचनात असं दिलेलं आहे की त्यांनी देवाची भक्ती केल्यानंतर तो देव त्याच्यावर प्रसन्न झाला आणि देवाने त्याला सांगितलं का माग तुझ्याकडे, तुला काय पाहिजे ते. देव काय म्हटलं त्याला की माग तुला काय पाहिजे, तुला राज्य पाहिजे, तुला दीर्घ आयुष्य पाहिजे, का तुला तुझा शत्रू तुझ्या हातात पाहिजे, शत्रूवर विजय पाहिजे, काय पाहिजे तुला? तर म्हटलं या सगळ्या गोष्टी नकोय, मला ज्ञान पाहिजे.
ज्ञान पाहिजे.
Amen.
आमेन.
सो जर ज्ञान असेल
सगळं काही शक्य.
तर मी शत्रूवर विजय पण मिळवेल, जर ज्ञान असेल तर मी एक मोठा राजा पण होईल, एक चांगला राजा पण होईल. जर ज्ञान असेल तर संपत्ती पण मला मिळेल, कारण संपत्ती कमवायला, संपत्ती मिळवायला मला एक ज्ञानबुद्धी समज मिळेल, हो की नाही? आणि म्हणून देव म्हटला की तू माझ्याकडे संपत्ती मागितली नाही, तू माझ्याकडे राज्य मागितले नाही, शत्रूवर विजय मागितलं नाही, तू दीर्घ आयुष्य मागितलं नाही, तू माझ्याकडे ज्ञान मागितलंय. जा, मी तुला असं ज्ञान देतो की जगामध्ये असा एकही व्यक्ती तुझ्यासारखा ज्ञानी असणार नाही.
Amen.
आणि तुम्हाला माहिती आहे की त्याला देवाने असं ज्ञान दिलं की त्याचं ज्ञान ऐकण्यासाठी पृथ्वीच्या कानाकोपऱ्यातून लोक येत होते. शलमोनाचं ज्ञान ऐकण्यासाठी एक मोठी राणी त्याचं ज्ञान ऐकायला आली आणि तिने इतके सारे सोने, चांदी, हिरे, मोती अशा सगळा दान तिने त्याच्याजवळ घेऊन आले. आणि ती म्हटली तुझ्याकडे जे ज्ञान आहे ना, हे सगळी संपत्ती तुला ठेव आणि मला ते ज्ञान दे. त्याचं ज्ञान लोक विकत घ्यायला यायचे. मला तुम्हाला ह्या वचनातून एकच गोष्ट सांगायचं आहे की तुमच्या कामातून, तुमच्या जीवनातून वेळेत वेळ काढा, प्रभूला म्हणा मला तुझं ज्ञान पाहिजे.
आमेन.
कारण की ज्ञान मिळवलं नाही आणि तुम्ही फक्त कामापुरतं काम करत राहिले किंवा सुख मिळवण्याचा प्रयत्न केला तर त्या सुखापासून तुम्ही दूर राहाल. प्रेसला त्या सुखापासून तुम्ही काय राहाल?
दूर राहा.
दूर राहाल. पैसा असेल पण तुम्हाला आरोग्य मिळणार नाही. मी मगाशी सांगितलं की अनिल अंबानी मोठा पैसावाला व्यक्ती आहे, पैसा आहे पण त्याच्याकडे आरोग्य नाहीये. पैसा आहे पण त्याचे डॉक्टर त्याला काही त्याच्या मुलाला बरं करू शकत नाहीये. लक्षपूर्वक ऐका, पैसा आम्हाला सगळं काही मिळवून नाही देऊ शकणार. ज्ञान कोण आहे माहिती तुम्हाला? ज्ञान प्रभू येशू आहे.
ज्ञान प्रभू येशू आहे.
आमेन.
आमेन.
करिंथकरांस पत्रामध्ये दिले हे वचन असंच ठेवूया. करिंथकरांस पत्रामध्ये दिलेलं आहे, काढूया पहिलं करिंथकरांस पत्र. देवाचं ज्ञान आहे तो. कोण आहे तो?
देवाचं ज्ञान.
देवाचं ज्ञान आहे. काढलं वचन, करिंथकरांस पत्र पहिलं वचन काढूया, पहिला अध्याय. ते व त्या वचनातून बायबलमधून वाच. एक करिंथकरांस पत्र आणि अठरावं वचन वाच.
अठरा.
हम्म
कारण ज्याचा नाश होत आहे त्यास वध वधस्तंभाविषयीचे शिक्षण मूर्खपण आहे, तरी ज्यास तारण प्राप्त होत आहे अशा आपणास जे देवाचे सामर्थ्य आहे.
हम्म
आमेन.
प्रेज लॉर्ड. देवाचं ज्ञान एका वचनात दिलंय, तो देवाचं ज्ञान आणि देवाचं सामर्थ्य आहे. कोण आहे तो? देवाचं ज्ञान आणि देवाचं
ज्ञान आहे, सामर्थ्य.
सामर्थ्य.
सामर्थ्य आहे. आणि ख्रिस्त हा परमेश्वरचं ज्ञान आहे, सामर्थ्य आहे. परत आपण त्या वचनाकडे येऊया. नीतिसूत्र काढूया वचन, नीतिसूत्र तिसरा अध्याय. आणि परत वाचत आहे की ज्या मनुष्याला ज्ञान सापडतो, जो मनुष्य विवेक पावतो तो सुखी आहे, कारण त्याची प्राप्ती रुपयाच्या प्राप्तीपेक्षा त्याचा लाभ उत्कृष्ट सोन्यापेक्षा उत्तम आहे.
देवाचे.
ते माणकापेक्षा मौल्यवान आहे. तुझे सर्व इष्ट पदार्थ त्याच्याशी समतोल नाही. तर ज्ञानापासून काय मिळतं बघा, दीर्घायुष्य त्याच्या उजव्या हातात आहे, धन सन्मान त्याच्या डाव्या हातात आहे.
आमेन.
आमेन.
Praise Lord. ज्ञानापासून मिळतं.
Yes yes.
कशापासून मिळतं?
ज्ञानापासून.
ज्ञानापासून.
ज्ञानापासून. आणि ज्ञान वचनामध्ये आहे. ज्ञान कशामध्ये आहे?
वचनामध्ये.
वचनामध्ये.
देवाच्या वचनात आहे. तर विश्वास ठेवा की बायबल सांगतं दीर्घ आयुष्य त्याच्या उजव्या हातात आणि धन सन्मान त्याच्या.
उजव्या हातात,
डाव्या हातात.
डाव्या हातात,
म्हणून जर मागं लागायचंच असेल तर देवाच्या ज्ञानाच्या मागं लागा.
तर ज्ञानाच्या मागे.
प्रभू तुझं ज्ञान मला प्रकट कर.
आणि ज्ञान प्रभूजवळच आहे बरं का, परमेश्वराजवळच आहे.
येस.
लक्षपूर्वक ऐका. बायबल सांगतं दीर्घ आयुष्य त्याच्या हातात आहे. जर तुम्हाला ज्ञान मिळेल तर तुम्ही दीर्घ आयुष्य पण तुम्हाला मिळेल.
आमेन.
विचार करा, आम्ही जर पैसा कमवला पण आम्हाला दीर्घ आयुष्यच नाही मिळालं, आरोग्यच नाही मिळालं, तर आमच्या पैशाचा का उपयोग आहे का? थोडा तरी वेळ काढा देवाचं वचन वाचण्यासाठी. आणि देवाचं वचन तुम्हाला दुष्ट आत्मा असाच वाचू देणार नाही. देवाचं ज्ञान तुम्हाला असंच तो घेऊ देणार नाही. तुम्हाला नेहमी तुमचं मन कुठंतरी तुम्हाला चित्त काय करेल तो कुठंतरी लावेल किंवा तुम्हाला बिझी ठेवेल. तुमचं मन कुठंतरी तो सतत बिझी ठेवेल किंवा सतत तो त्याच्यामध्ये गुंतवेल. तुम्ही नेहमी दुसऱ्या गोष्टींमध्ये गुंतलेले राहाल, कारण सैतानाची इच्छा नाही की तुम्हाला ज्ञान मिळावं. तुमचं हृदय, तुमचं चित्त तुम्ही देवाकडे लावावं. तुमच्या घरामध्ये, तुमच्या जीवनामध्ये अनेक प्रॉब्लेम तो पाठवेल, अडचणी पाठवेल, चिंता पाठवेल, टेन्शन पाठवेल. तुम्ही देवाच्या ज्ञानाकडे लक्ष नाही लावू शकणार. तुम्हाला प्रयत्न करायचंय. काय करायचंय?
प्रयत्न करायचा.
प्रयत्न करायचंय. देवाची वाणी ऐकण्याची प्रयत्न करायचा आहे. देवाचं ज्ञान प्राप्त करण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुमच्या जीवनातले सर्व प्रॉब्लेम तुम्हाला काय करायचं आहे? बाजूला करायचे आहेत.
दूर ठेव.
सर्व चिंता तुम्हाला बाजूला करायच्या आहेत. तुम्हाला म्हणायचे, प्रभू मला तुझं ज्ञान पाहिजे.
हालेलुया.
मला तुझं काय पाहिजे?
ज्ञान पाहिजे.
ज्ञान पाहिजे.
ज्ञान पाहिजे. जेव्हा तुम्ही ज्ञान प्राप्त कराल, दीर्घ आयुष्य आणि धन सन्मान त्याच्याकडे आहे. Praise the Lord. दीर्घ, कारण ते ज्ञान तुम्हाला जगायला शिकवेल, तुम्हाला वागायला शिकवेल, तुम्हाला कसं विचार करायचा आहे ते शिकवेल, तुम्हाला बोलायला शिकवेल. Praise the Lord. ते ज्ञान तुम्हाला काय करेल?
सगळ्या गोष्टी शिकवते.
जगायला शिकवेल, सगळ्या गोष्टीमध्ये शिकवेल. आणि ऑटोमॅटिक तुम्हाला जगायला त्यांनी शिकवलं ना, बोलायला वागायला शिकवलं ना, ऑटोमॅटिक सगळं धन सन्मान जीवन तुमच्याकडे असेल.
आमेन.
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 Praise the Lord.
Hallelujah.
Hallelujah.
दीर्घ आयुष्य, धन सन्मान जीवन तुमच्याकडे असेल.
आमेन, आमेन.
ज्ञान, ज्याला ज्ञान मिळालं तो सुखी आहे, ज्याला ज्ञान मिळालं
आमेन. तो सुखी आहे.
तो सुखी आहे.
सुखी आहे. बायबल सांगतं की ज्ञानाने आम्हाला आमंत्रण दिलेलं आहे. काय दिलेलं आहे?
आमंत्रण.
आमंत्रण.
आमंत्रण दिलेलं आहे. एका वचनात असं दिलेलं आहे, ज्ञान आम्हाला हाक मारत आहे, ज्ञानाने आम्हाला आमंत्रण दिलेलं आहे का ये माझ्याकडे आणि काय कर, मला मला प्राप्त कर.
प्राप्त कर.
Praise the Lord. काय कर? मला प्राप्त कर.
प्राप्त कर.
एका वचनात दिले, याच्यामध्ये काढूया आपण वचन की ज्ञानाने आम्हाला काय दिलेलं आहे?
मिळवून दे. हाक मारली आहे.
हाक मारलेली आहे किंवा आमंत्रण दिलेलं आहे, एका ठिकाणी दिलेलं आहे. काढा नीतिसूत्र नववा अध्याय.
नीतिसूत्र पहिल्यांदा आपण आठवा आणि पहिलं वचन वाचूया. ज्ञान हाक मारित नाही काय आणि बोध आपला शब्द उच्चारित नाही काय? ज्ञान काय करत आहे?
हाक मारत आहे.
हाक मारित आहे,
हाक मारत आहे. आणि तो काय करत आहे? बोध काय करत आहे? आपला शब्द उच्चारित
शब्द उच्चारित आहे.
उच्चारित आहे.
आहे. Praise Lord. आणि नवं वचन, ज्ञानाने, बघा त्याचं काय लिहिले, ज्ञानाचे आमंत्रण. ज्ञानाने आपल्याला काय दिलेलं आहे?
ज्ञानाचे आमंत्रण आमंत्रण दिलं आहे.
आमंत्रण दिलेलं आहे.
पुढचं वचन काय दिले त्याचं हे हेडलाईन, ज्ञानाचं आमंत्रण.
ज्ञानाचे आमंत्रण,
आज आम्ही इथं का आहोत माहिती का? ज्ञानाने आम्हाला देवाचं ज्ञान प्राप्त करण्यासाठी देवाने आम्हाला आमंत्रण दिलेलं आहे.
देवाचं ज्ञान पाहण्यासाठी
दिलेलं आहे. आमेन.
काय दिलेलं आहे?
आमंत्रण.
आमंत्रण.
आमंत्रण, मेजवानी.
आमेन, आमेन,
पुढं दिलं तर मेजवानी दिलेली आहे. ज्ञान लक्षपूर्वक ऐका, जेव्हा तुम्ही विश्वासाने देवाचं ज्ञान प्राप्त करायला शिकाल, देवाचं ज्ञान प्राप्त करायला मिळवाल, धडपड कराल, प्रयत्न कराल, दीर्घ आयुष्य, सन्मान, जीवन तुमच्या जवळ असेल.
आमेन, आमेन.
आमेन.
धन, सन्मान, जीवन पण तुम्ही म्हणाल ज्ञानाला म्हणाल बाजूला हो, मी सगळं काही मिळवायचा प्रयत्न करतो.
माझ्याजवळ आहे.
अज्ञानाला काय म्हणाल? बाजूला हो तू, मी सर्व काही मिळवायचा प्रयत्न करतो, काही मिळणार नाही. प्रेसला काही मिळणार नाही.
हालेलुया.
देव पण तुमचा प्रयत्न बघतो, अरे तू माझ्याकडे ज्ञान मागायला आलीयस, मी तुला ज्ञान देईल जेणेकरून तुला दीर्घ आयुष्य, धन, सन्मान आणि जीवन मिळेल. प्रभूला धन्यवाद द्यायचं, प्रभू धन, सन्मान, जीवन तुझ्यापासून आहे, ते ज्ञान मला दे. Praise Lord. काय दिलेलं आहे? ज्ञानाने आम्हाला आमंत्रण दिलेलं आहे. ज्ञानाने आपले घर बांधले आहे, त्याने सात खांब तासून तयार केले आहे, त्याने आपले पशु कापले आहे, त्याने द्राक्षरस मिसळला आहे, त्याने आपले मेज पण वाढून ठेवले आहे, वा, तयार केले आहे, त्याने आपल्या तरण्या कामकरणी बाहेर पाठवले आहे.
तयार केले आहे,
नगरातल्या उंच स्थानाच्या माथ्यावरून ते हाक मारते, जो कोणी भोळा आहे तो इकडे वळो, जो बुद्धिमान आहे ते म्हणते या तुम्ही माझ्या भाकरीतले खा, जो द्राक्षरस मी मिसळला त्यातून प्या.
बुद्धी.
भोळ्यांनो आपल्याकडे माझ्या भोळेपणा सोडा आणि वाचा, बुद्धीच्या मार्गाने नीट चाला.
आमेन.
ज्ञान तुम्हाला बुद्धीच्या मार्गाने चालायला
शिकवत आहे.
बोलत आहे.
शिकवत आहे. समजा एखादा वेडा तुम्हाला शिव्या द्यायला लागला, तुमचं ज्ञान तुम्हाला सांग, अरे ते वेडा आहे सोडून दे, हाय की नाही? पण आपण जर समजा ज्ञानच आपल्याला नसेल तर आपण काय करू, एक दगड घेऊन त्याला मारू, हो की नाही?
बरोबर. हो.
बायबल सांगतं की ज्ञान आपल्याला शिकवते, ज्ञान आपल्याला सांभाळते पण. हा, बायबल सांगतं तो तुम्हाला सांभाळेल पण, तो तुमची काळजी घेईल, तो तुम्हाला प्रत्येक गोष्टीमध्ये तुमचं रक्षण करेल.
Yes, yes.
म्हणून ज्ञानाकडे आपण लक्ष दिलं. ज्ञानाने आम्हाला आमंत्रण दिलेलं आहे आणि म्हणून एका वचनात दिलेलं आहे, हे देवाचं राज्य जे आहे ते एका राजाने आपल्या मुलाच्या लग्नाची दिलेली मेजवानीसारखं आहे. काय आहे?
मेजवानीसारखं.
मेजवानीसारखं आहे.
मेजवानीसारखं आहे. मत्तय बावीस मध्ये दिले की देवाचं राज्य एका राजाने आपल्या मुलाची लग्नाची जी मेजवानी आहे त्या मेजवानीसारखं आहे. त्याने आम्हाला बोलवलंय ते ज्ञान प्राप्त करण्यासाठी. पण आज लोक काय म्हणत आहे? काही लोक म्हणतायत की आम्हाला जायचंय, आम्ही शेत घेतलंय, ते शेत पाहायला जायचंय. काही लोक म्हणतात आम्ही बैल घेतलेला आहे, बैल पाहायला जायचंय. पण काही लोक म्हणताय की आम्हा आम्ही लग्न करून घेतले, आत्ताच लग्न झालंय आमचं, आत्ताच आम्हाला लग्नाचा आनंद घ्यायचंय, असे काही लोक म्हणतात. पण देवाच्या आमंत्रणाकडे ते लक्ष देत नाही. काढायचं वचन मत्तय शुभवर्तमान बावीसवा अध्याय. मत्तय शुभवर्तमान बावीस अध्याय पहिलं वचन. तेव्हा येशू उत्तर देऊन दाखल्यांनी त्यांच्याशी बोलला. तो म्हणाला, स्वर्गाचं राज्य एका राजासारखं आहे. त्याने आपल्या मुलासा मुलासाठी लग्नाची मेजवानी दिली. स्वर्गाचं राज्य कसं आहे?
लग्नासारखं.
आपल्या मुलासाठी त्यांनी काय दिले?
मेजवानी.
लग्नाची मेजवानी.
मेजवानी.
कशाची मेजवानी दिली?
लग्नाची.
लग्नाची मेजवानी.
पण लोक काय करत आहेत बघा. पण तिसरं वचन, आणि लग्नाच्या मेजवानी बोलवल्यांना बोलावून आणायला त्याने आपल्या दासांना पाठवले. कोणाला पाठवले?
दासांना.
परंतु ते येईनात. लोक काय करत आहे?
येईना.
येत नाही.
त्या राजाने मेजवानी तर दिली, पण लोक येईनात. दासांना पाठवले, जा इथं मेजवानी तयार आहे, लोकांना पाठव, लोकांना घेऊन ये. पण बायबल सांगतात ते येईनात. म्हणा ते
येईना.
येईनात.
येईनात. पुढं वचन, पुन्हा त्याने दुसऱ्या दासांना पाठवले. त्याने म्हटले, बोलवल्यास सांगा, मी आपले जेवण तयार केले आहे, माझे बैल पुष्ट पशु मारले आहे, सर्व काही तयार आहे, लग्नाच्या मेजवानीस या. परंतु ते काही मनावर न घेता कोणी आपल्या शेताला, कोणी व्यापाराला असे निघून गेले. बाकीच्यांनी त्याच्या दासांना धरून
धरून
धरून टाक.
मारले. तेव्हा राजा रागवला आणि आपले सैन्य पाठवून त्या घातक्यांचा नाश केला आणि ते नगर जाळून टाकले. मग तो आपल्या दासांना म्हणाला, लग्न तयार आहे खरे, परंतु जे बोलवले ते योग्य नव्हते. म्हणून तुम्ही चव्हाट्यावर जाऊन जितके तुम्हाला सापडतील तितक्यांना लग्नाच्या मेजवानीस बोलवा. मग दासांना बाहेर रस्त्यावर जाऊन बरे वाईट जितके त्यांना सापडले त्या सर्वांना एकवट केले आणि लग्ना लग्नाची जागा पाहुण्यांनी भरून गेली.
सापडले. नाही.
बघा, बायबल सांगतं, काही लोक म्हणे आम्ही शेतामध्ये गेलो, काही व्यापारीला गेले, काही लोकांनी त्या दासांना पण मारलं. म्हणजे जे ते लोक आपापल्या कामामध्ये गेले. काही लोकांना वाटले की काय गरज आहे आम्हाला त्या आमंत्रण स्वीकारायची किंवा त्या मेजवानीत
जेवायला जायचं.
लग्नाला जायची.
जाण्याची.
आज लोक तेच करत आहे ना. परमेश्वराने देवाच्या त्या राज्याची मेजवानी दिलेली आहे. देवाने आपल्या राज्याची मेजवानी लोकांना दिलेली आहे. मेजवानी म्हणजे काय? ते देवाचं ज्ञान आहे. त्या ज्ञानामध्ये काय आहे? जीवन, सन्मान, दीर्घायुष्य आहे. मेजवानी म्हणजे देवाचं काय आहे? ज्ञान आहे.
ज्ञान आहे.
किती लोकांना माहिती आहे की प्रभू येशू ख्रिस्ताने आमचे श्राप स्वतःवर घेतले कारण त्याने त्याने आम्हाला आशीर्वाद द्यावा म्हणून. Praise Lord. आमचा श्राप त्याने स्वतःवर घेतला कारण आम्हाला आशीर्वाद, आमचे आजार त्यांनी स्वतःवर घेतले आम्हाला आरोग्य, आमचं मरण त्यांनी स्वतःवर घेतलं कारण आम्हाला जीवन.
मिळावे, आरोग्य मिळावं, जीवन असावं.
हे ज्ञान आहे. हे ज्ञान जेव्हा आम्हाला प्राप्त होतं तेव्हा आम्हाला दीर्घ आयुष्य दीर्घ आयुष्य आणि जीवन आणि सन्मान प्राप्त होतं. हे ज्ञान जेव्हा आम्हाला प्राप्त होतं. पण असंच नाही का, आम्हाला त्याच्यावर त्या ज्ञानावर प्रेम करायला शिकलं पाहिजे. ते ज्ञानाला ज्ञाना ज्ञानावर आम्हाला विश्वास ठेवायला शिकलं पाहिजे. ते ज्ञाना रोज रोज आमचे कान त्या ज्ञानाकडे लावलं पाहिजे. बायबल सांगतो जो रोज ऐकतो तो सुखी आहे. काय आहे तो?
सुखी आहे.
सुखी आहे.
पण जो ज्ञान अवमानतो किंवा त्याचा मान करत नाही, दुर्लक्ष करतो, तो नाश पावतो. असं दिलेलं आहे नीतिसूत्र अठरावा अध्याय पहिलं वचन. नीतिसूत्र अठरावा अध्याय पहिलं वचन.
पहिलं
आणि म्हणून आम्हाला शिकायचं आहे ज्ञानाकडे लक्ष द्यावाय द्यायला. Praise Lord. नीतिसूत्र अठरावा अध्याय पहिलं वचन. जो आपणास वेगळा करतो तो स्वतःची इच्छा पूर्ण करायला पाहतो, तो खऱ्या ज्ञानावर रागवतो. जो त्या देवाच्या ज्ञानापासून
हालेलुया.
वेगळा वेगळा
स्वतःला काय करतो? वेगळा करतो, तो स्वतःची इच्छा पूर्ण करायला बघतो. लक्षपूर्वक ऐका. जो देवाच्या ज्ञानापासून वेगळा करतो स्वतःची,
इच्छा
इच्छा पूर्ण करायला
नाही बाई
पूर्ण करायला
बघतो.
मला शेताला जायचे, नाही बाई मला कामाला जायचे, नाही बाई माझ्या घरात ह्या प्रॉब्लेम आहे, नाही बाई मला तसं आहे, तो स्वतःची इच्छा पूर्ण करायला बघतो.
पाहतो,
देवाच्या ज्ञानाकडं नाही मला खूप काम पडले, म्हणजे स्वतःची इच्छा पूर्ण करतो ना. स्वतःला देवाच्या ज्ञानापासून तो वेगळा करतो, म्हणजे स्वतःची इच्छा तो पूर्ण करायला बघतो.
पूर्ण करतो.
आज शिष्ट कामावरून इकडं घरी आला, इकडे आल्यात, प्रार्थनेला आल्यात, कामाला गेला, दोन वाजता ते एवढ्या उन्हातानामधून घरी आला, फ्रेश झाल्या आणि इकडं. पण त्यांनी जर त्यांना वाटलं असतं जर प्रार्थनेत न जाता जर झोपून घेते, मला आरामाची गरज आहे, सकाळपासून मी काम केलंय, आता उन्हातूनच आता आता आले, आता मी जर प्रार्थनेमध्ये न जाता घरी चांगलं शांत झोपून घेते, म्हणजे त्यांनी ज्ञानाकडे दुर्लक्ष करता त्यांनी काय केलं, स्वतःची इच्छा
पूर्ण केली
पाहिली.
पूर्ण करतायत. जर तुम्ही आल्या नसत्या तर तुम्ही काय केलं असतं,
हा, आले नसते तर
पूर्ण केली स्वतःची इच्छा
स्वतःची इच्छा पूर्ण केली आहे. त्यांना असं वाटलं नको बाई, लय कंटाळा आला आता, आत्ताच कामावरून आले, थकून आले, आणि त्यांनी जर बेडवर झोपून घेतलं असतं मस्त, त्यांनी देवाच्या ज्ञानाकडे दुर्लक्ष केलं असतं, प्रार्थनेकडे दुर्लक्ष केलं असतं आणि मस्त झोपून घेतलं असतं, तर त्यांनी स्वतःची इच्छा काय केली असती, स्वतःला देवापासून त्यांनी दूर केलं असतं.
पूर्ण केली असते, दूर केलं असतं.
म्हणून बायबल काय सांगतं की जो आपणाला वेगळा करतो तो स्वतःची इच्छा पूर्ण करायला पाहतो.
तो सर्व खऱ्या ज्ञानावर रागवतो. मूर्ख ज्ञानात संतोष पावत नाही, केवळ आपलं हृदय प्रकट करण्यास सुद्धा संतोष पावतो. नाही ना, असं आहे ना, तसं आहे ना, आहे की नाही? पण आपल्या आपण आज देवाचं ज्ञान मिळवण्यासाठी एकत्र आलोय. मूर्ख म्हणतो की काय गरज नाही ज्ञानाची, मला खूप काम पडले, मला इकडं जायचंय, मला तिकडं जायचंय, मला वेळच नाहीये सध्या.
खरंच.
बायबल सांगतं की तो स्वतःची इच्छा पूर्ण करायला बघतो.
पाहतो.
तर लक्षपूर्वक ऐका, आम्हाला प्रभूचं वचन एकच सांगत सांगत आहे की ज्या वचनांपासून किंवा ज्या ज्ञानापासून परमेश्वर दीर्घायुष्य,
धन सन्मान सन्मान संपत्ती.
धन, सन्मान आणि संपत्ती देणार आहे, त्याच्याकडे आम्हाला लक्ष लावायचं आहे, त्याच्याकडे आम्हाला लक्ष लावायचं आहे.
लक्ष लावायचं आहे.
म्हणून लक्षपूर्वक ऐका, जसं देवाने आपल्या मुलाच्या लग्नाची मेजवानी दिली, काही लोक म्हणतात मला शेतावर जायचंय, कोणी व्यापारी करायला जायचंय, कोणी काय करतंय, कोणी काय करतंय. पण बायबल सांगतं की प्रभू म्हटलं आपल्या दासांना, जा जे रिकामटेकडे आहे तिकडे तिकडे चव्हाट्यावर बसले आहेत, असे तसे आहेत, जाऊन घेऊन ये त्यांना, कारण मला त्यांना माझ्या मेजवानीमध्ये आणायचं आहे.
आमंत्रण दे.
Praise Lord.
Hallelujah.
देव आपल्या लोकांना मेजवानी देत आहे. हे आज आपण एकत्र बसलोय कारण आपल्याला वचनाची मेजवानी प्रभू देत आहे.
Amen. Amen. Amen.
Amen.
प्रभू म्हणत आहे का तुम्ही सुखी व्हाल जेव्हा तुम्हाला ज्ञान प्राप्त होईल,
Amen.
Amen.
तुम्ही आनंदित व्हाल, तुमच्या जीवनामध्ये दीर्घायुष्य, धन, सन्मान सगळं तुम्हाला मिळेल जेव्हा तुम्हाला ज्ञान प्राप्त होईल. पण त्याच ज्ञानाकडे जर तुम्ही तुम्ही दुर्लक्ष केलं किंवा त्या ज्ञानापासून तुम्ही स्वतःला वेगळं केलं तर तुम्ही स्वतःचीच इच्छा पूर्ण करत राहाल आणि शेवटी काय होईल? बायबल सांगतं की तुम्ही ज्ञानाचा काय कराल, ज्ञानाचं तुम्ही दुर्लक्ष कराल किंवा स्वतःचा नाश करून घ्याल.
नाश करा. दुर्लक्ष करा.
Praise Lord. म्हणून लक्षपूर्वक ऐका, प्रयत्न करा देवाची वाणी ऐकण्याचं, देवाच्या ज्ञानाकडे लक्ष द्यावायचं. पैसा असून सुद्धा आमच्या जीवनात त्या पैशाचा काही उपयोग राहणार नाही, म्हणून देवाच्या ज्ञानाकडे लक्ष लावा.
नाही.
Praise Lord. डोळे बंद करूया, प्रार्थना करूया. धन्यवाद येशू, thank you Jesus. Sister करा प्रार्थना. धन्यवाद, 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 धन्यवाद माझ्या देव बाप्पा, आम्ही तुझे उपकार मानतो. तुझं आज तू आम्हाला आमंत्रण केले, तुझं ज्ञान आम्ही प्राप्त करावं म्हणून
हो देव बापा.
येस माझ्या देवा.
हो परमेश्वर.
तू परमेश्वर आम्हाला बोलवलंय आणि म्हणून आम्ही आलोय प्रभू.
Thank you Jesus.
हो देव बापा.
Yes Lord.
आज आम्ही एकत्र बसलोय प्रभू, तुझं वचन ऐकलंय प्रभू.
Yes माझ्या देवा. येस प्रभू.
होय, ज्या ज्ञानापासून दीर्घ आयुष्य, धन, सन्मान आणि जीवन आहे त्या ज्ञानासाठी तू आम्हाला निवडलंय.
येस.
आज आम्ही सर्व मिळून प्रार्थना करत आहे प्रभू की
धन्यवाद प्रभू. येस.
हो देव बापा.
तुझं ज्ञानाकडे आम्ही कान द्यावे, तुझ्या ज्ञानाकडे आम्ही दृष्टी लावावी, तुझं ज्ञान आम्ही आत्मसात करावं, ग्रहण करावं, म्हणून तू आम्हाला सहाय्य कर.
येस माझ्या देवा. येस हो रे बापा. येस माझ्या देवा. आमेन आमेन. येस प्रभू.
आमचं हृदय, आमचं चित्त देवबाप्पा दग्ध गुंतवू देऊ नको देवा.
येस परमेश्वर.
येस.
आमचं चित्त दे बाप्पा वेगळ्या गोष्टीकडे लावू देऊ नको प्रभू,
तुझ्या येस
होय दे बापा.
तुझ्या ज्ञानाकडे लाव, तुझ्याकडे आमची दृष्टी असू दे.
येस. दृष्टी असू दे
कारण आमचा विश्वास आहे की दीर्घ आयुष्य, धन, सन्मान, जीवन तुझ्या लेकरांचंच आहे
तुझ्याकडे.
होय दे बापा.
आमेन.
आणि ते प्राप्त करण्यासाठी तुझ्या ज्ञानाकडे आम्ही चित्त लावावं म्हणून तू आम्हाला कृपा पुरव.
येस. येस माझ्या देवा.
देवा, आज तुझ्या लेकरांनी जी तुझी वचनं ऐकलेली आहेत, जे तुझं वच मेजवानीचा स्वाद घेतलेला आहे,
येस माझ्या देवा.
होय दे बापा.
आम्ही प्रार्थना करतो तुझ्या लेकरांना आशीर्वाद दे, तुझ्या लेकरांना दीर्घ आयुष्य दे,
येस बापा.
होय दे बापा.
येस.
धन, सन्मान आणि जीवन तुझ्या लेकरांसाठी मी
येस येस.
येस.
स्वीकारते.
स्वीकारतो बाप्पा.
तुझ्या लेकरांना आशीर्वाद दे, तुझ्या लेकरांना शांतीने भर,
आशीर्वाद दे प्रभू.
हो
शांतीने भर माझ्या
तुझ्या कृपेत घे प्रभू,
दे बापा. होय राजा.
कृपेत घे प्रभू.
जगापासून त्यांना दूर ठेव देवा.
दूर कर माझ्या देवा.
दूर ठेव दे बापा.
तुझ्या आश्रयामध्ये तुला तुझ्या लेकरांना
ठेव माझ्या
येस.
ठेव, तुझ्या कृपेत तुझ्या लेकरांना ठेव
देवा.
ठेव बाप्पा.
आणि तुझ्या लेकरांना आशीर्वादित कर.
ठेव माझ्या परमेश्वर. Yes yes.
येशूच्याच नावात ही प्रार्थना करतो म्हणून माझ्या देवा तू आई.
माझ्या देवा तू.
आमेन.
आमेन.
Praise Lord. बोला येशू मसीह.
हालेलुया.